नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या गस्तीदरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव विभागाच्या पथकाला मिळालेल्या बातमीनुसार विजय सूर्यवंशी, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य, प्रसाद सुर्वे, संचालक उषा वर्मा, विभागीय उपायुक्त नाशिक विभाग, शशिकांत गर्जे, अधीक्षक नाशिक, असू तांबारे, उपअधीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव विभाग पथकाने दिनांक 30 मार्च 2024 रोजी हॉटेल दुर्गा गार्डनसमोर नाशिक देवळा रोडवर रामेश्वर शिवार, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे दारूबंदी गुन्ह्याकामी सापळा रचून वाहन तपासणी करताना एका पांढऱ्या रंगाची आयशर कंपनीचे 6 चाकी मालवाहतूक वाहन, ज्याचा प्रादेशिक परिवहन क्रमांक MH 08 W 7722 हे संशयित वाहनास तपासणीकामी अडवून सदर वाहनाची तपासणी केली असता प्रथम दर्शनी असं भासलं की सदरचे वाहन पूर्णतः रिकामे आहे. पूर्ण वाहन तपासणी केली असता या वाहनामध्ये ड्रायव्हर कॅबिनच्या मागच्या बाजूस आणि गाडीच्या ट्रॉलीच्या पुढच्या बाजूस एक चोर कप्पा तयार केला असून या चोर कप्प्यामध्ये मागील बाजूमध्ये जाण्यासाठी कोणताही मार्ग नव्हता. परंतु चोर कप्प्यात जाण्यासाठी ड्रायव्हर कॅबिनच्या वर चढून ताडपत्री सोडून बघितलं असता या चोर कप्प्यात अगदी तंतोतंत प्रमाणात फक्त 201 बॉक्स बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे आणि या चोर कप्प्यामध्ये 96 काचेच्या सीलबंद बाटल्या 8 बॉक्स तसेच हा मद्यसाठा वाहतूक वापरण्यात आलेला एक आयशर कंपनी निर्मित पांढऱ्या रंगाच्या 6 चाकी वाहन असा एकूण 23,13,080 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात वाहतुकीस आणि विक्रीस प्रतिबंध असलेला मुद्देमाल अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करताना वाहन चालक ओमप्रकाश हिरालाल यादव हा रंगेहात मिळून आल्यामुळे त्याला अटक करण्यात आली आहे. तर सदर वाहन चालक तसेच गुन्ह्यातील मद्यसाठा घेणारा आणि पुरवठादार तसेच जप्त वाहन मालक याच्या विरोधात आणि इतर ज्ञात अज्ञात इसमांविरोधात महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट 1949च्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मालेगाव विभागाचे निरीक्षक लीलाधर वसंत पाटील, दुय्यम निरीक्षक हर्षराज नामदेव इंगळे, सागर लक्ष्मण नलवडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती वंदना देवरे तसेच जवान सर्वश्री दीपक गाडे, श्याम पानसरे, प्रवीण अस्वले, दिगंबर पालवी, गोकुळ परदेशी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा तपास निरीक्षक लीलाधर वसंत पाटील हे करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.